जय महाराष्ट्र. तर आता विकेंडचा वार तर कंप्लीट झाला, आता नॉमिनेशन टास्क पण कंप्लीट झाला आणि टास्कमध्ये पण खूप जोरदार भांडण चालू आहे. आणि कोण कोणाला नॉमिनेशन केले तर ते सांगते की वैभवने निक्कीला नॉमिनेशन केले आणि त्यामुळे निक्की खूप भडकले. म्हणजे निक्की इगो हर्ट झालाय. निक्कीला असं वाटतं की निक्कीला नॉमिनेशनमध्ये नाही जायला पाहिजे. निक्कीला असं वाटतं पहिल्यापासून मी सेफ राहते. आणि आता असं झालं की निक्की वैभवच्या विरोधात गेले, जान्हवीच्या विरोधात गेले, त्यामुळे जान्हवीने आणि वैभवने निक्कीला नॉमिनेशनमध्ये टाकलं. त्यामुळे निक्की जास्त फडफडायला लागले, कारण तिला पण निक्कीला आता टेन्शन येते की बाबा आपल्याला पण एवढी बाहेर लाईक करत नाहीयेत, रितेश सरांच्या बोलण्यावरून समजते. तर वाद असा झाला की वैभवने निक्कीला जेव्हा नॉमिनेशनमध्ये नाव घेतलं तेव्हा ती जास्त फडफडायला लागली, चल निघ रे, तुझ्यासारखे असे 56 गेले वगैरे. तेव्हा आत्ता कुठं वैभव जरा चांगला खेळतोय, वैभव पण चांगला, चले तुला असं तो फोडून टाकीन ना, समजणार पण नाही तुझं डोकं वगैरे, आणि असा चांगला खेळायला लागलाय थोडासा आता. आणि हा आता आता आपल्याला हा प्रश्न पडलाय की ह्या टीम ए आहे ते आता नेमकी टीम ए कशी राहणार आहे किंवा त्यातली लोक टीम बी मध्ये जातील का सेपरेट कोण खेळणार आहे, ह्याचं आलेले. कारण अरबाज आहे तो निकीकडे जाणारच आहे हे सगळ्यांनाच आपल्याला दिसते. आणि जान्हवी आणि वैभव दोघंच खेळतात आणि अरबाज आणि निक्की वेगळं खेळतात आणि टीम बी वेगळं खेळते का अभिजित आणि निक्की वेगळं खेळतात, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. मला तरी असं वाटतं की निक्की अभिजित किंवा जातील बी टीममध्ये, बी टीममध्ये जाईल अभिजित असं वाटतं. कारण अभिजितला पण माहिती आहे बी टीम चांगली आहे, कारण निक्कीसाठी त्यानं स्टँड सेपरेट घेतला होता निक्कीसाठी, त्यामुळं त्याने थोडासा वीक दिसत होता. पण ह्यावेळी थोडं रितेश सरांनी पण थोडेसे निक्कीच्या आणि अभिजितच्या बाजूने बोलले, त्यामुळे चांगलं नाही वाटलं. कारण निक्कीला घरातल्यांनी थोडासा चेहरा उतरणं किंवा तिला खाली दाखवणं हे खूप गरजेचं होतं, कारण ती खूप हवेत होती. तिला वाटायचं की माझ्यासारखं कोण नाहीये किंवा घरामध्ये माझ्यासारखं कोण नाहीये, मी एकटीच आहे, मलाच माहिती आहे बिग बॉस किंवा मी हिंदीचा बिग बॉस करून आलेली आहे. त्यामुळे तिला कायम तसंच वाटत होतं. कारण थोडंसं तिला तिची जागा दाखवली हे खूप भारी झालं. पाठीमागच्या वीकमध्ये जेव्हा तिला तिची जागा दाखवली आणि खरंच भारी वाटलं, जेव्हा तिचा चेहरा बघण्यासारखा होता. आता थोडीशी चांगली खेळायला लागली, जेणेकरून तिला समजते की माझ्या विरोधात सगळे लोक आहेत आणि तिला पण माहीत होतं नॉमिनेशन टास्कमध्ये आता मी सापडणार आहे. आणि आता मला तर वाटतंय जास्त करून निक्कीलाच सगळे नॉमिनेशनमध्ये टाकणार आहेत असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. आणि पहिली गोष्ट, वैभव आणि जान्हवी हे निक्की सोबत बोलतात का हे खूप महत्त्वाचं पडले. कारण आता जान्हवीला पण माहीत झाले निक्कीमुळं काही बऱ्याच गोष्टी हिनं उद्धटपणे वागलेली आहे किंवा तिला माहिती आहे की निक्कीमुळे मी खूप पुढं पुढं बोलण्याचा प्रयत्न केला की मीच तोंडावरती पडले किंवा माझ्या निक्कीमुळे मी खूप वाईट दिसते बाहेर. त्यामुळे तिनं थोडंसं जान्हवीने पाठीमागं येण्याचा प्रयत्न केलाय. थोडंसं आता वर्षाताई बरोबर किंवा सगळ्यांबरोबर चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते. आता आपल्याला पण सगळ्यांना वेट पडलाय की वेट असा असेल की बाबा हे आता टीम एक कशा डिवाइड होतील किंवा टीम ए वेगळी होईल, टीम बी वेगळी होईल पहिल्यासारखी का ह्यातली बी मधली लोक ए मध्ये जातील, ए मधली लोक बी मध्ये जातील. आणि जान्हवी, सॉरी, आर्याचं तर काय समजतच नाही, आर्या काय करते आणि काय नाही, नेमकं बावळटाणी करते. खरंच ती बालिश बुद्धीचे खेळायला लागली म्हणजे जेव्हा रितेश सर तिला बोलतात ना की ह्या वीकमध्ये खूप छान खेळली, तेव्हा ती नेमकी पुढं काहीतरी पचका करते, पुढं काहीतरी खराब खेळते, त्यामुळे ती नजरेतनं उतरते. त्यामुळे ह्यावेळी पण विकेंडच्या वारला रितेश सरांनी तिची कान उघडणी चांगली केली होती आणि सगळ्यांनाच भारी वाटलं ते. आणि पहिली गोष्ट थोडीशी निक्कीची कान उघडणी करायला पाहिजे होती की ते रितेश सरांनी नाही केलं. रितेश सरांनी कोणत्या बेसकीवर तिला असं चांगलं बोलले नाही माहिती, का अभिजितमुळे बोलले. तर थोडासा ह्या कोणाकोणाला वाटतं की हा विकेंडचा वार बोरिंग गेला. मला तर सॅटर्डेचा विकेंडचा वार होता तो खूप बोरिंग गेला. संडेला थोडासा बरं होतं की बाबा सूरजने वगैरे डान्स केला, जान्हवीने डान्स केला, सूरजमुळे थोडासा हसायला भेटलं किंवा वर्षाताई शॉकमध्ये शॉकचा जो टास्क चालू होता त्यामध्ये वर्षाताईमुळे हसायला भेटलं. ते थोडंसं संडे चांगला गेला, पण सॅटर्डे खूप बोरिंग होता. म्हणजे जे बोलायचं होतं ते रितेश सरांनी बोलले नाहीत, वेगळ्यांनाच बोलून गेले. तर जाऊ द्या, त्यांचं पण थोडंसं इक्वेशन वेगळं असेल की त्यांना वेगळं वाटत असेल की आपण जो विचार करतो त्यांनी थोडासा विरुद्ध साईडने विचार करण्याचा प्रयत्न केला असेल असा मला तरी वाटतंय. पण ठीक आहे, चांगलं केलं त्यांनी पण. आणि थोडासा हा विकेंडचा वार होता तर थोडासा कॉमेडीमध्ये हसवण्याचा जनतेला प्रयत्न केला, कारण प्रत्येक वेळेस येऊन ते सगळ्यांवरती फायर करतात ज्यांची चुकी आहे, आणि ज्यांचे चांगले आहे ते ते ऑफकोर्स ते सगळ्यांनाच म्हणजे वावा पण करतात. आणि चला तर आज आहे नॉमिनेशन टास्क. नॉमिनेशन टास्कमध्ये तर वैभवने निक्कीला केले, जान्हवीने पण निक्कीला नॉमिनेशन मध्ये टाकले. फक्त निक्की, अभिजित कोणाला नॉमिनेशनमध्ये टाकते ते बघायचंय, किंवा अरबाज, हे बघायचंय. आता बघूया आपण ह्या आजच्या भागामध्ये. चला हा व्हिडिओ इथेच संपवते, तोपर्यंत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.